कागल तालुक्याचं बारामती नाव भानामती इथं निर्माण केलेलं आहे 25 वर्षामध्ये. कोण पैसेवाला, कोण गाडीवाला, कोण धमक्या, कोण मटकवाला, जुगारवाला, हे यांचे कार्यकर्ते. आता कागल तालुक्यामध्ये आदरणीय माजी खासदार सदाशिवराव मंडलिक साहेब आणि आदरणीय सहकार महर्षी विक्रमसिंह घाटगे यांचा जो वैचारिक जे युद्ध होतं राजकीय पटलावर, ते 2000पर्यंत होतं आणि 2000 नंतर हे आदरणीय आमदार म्हणून जे हसन मुश्रीफ जे निवडून गेलेत, त्यानंतर या कागल तालुक्याची वाट लागलेली आहे. कारण कागल तालुक्यामध्ये फक्त पैशाचं राजकारण, दबावाचं राजकारण, झुंडशाहीचं राजकारण, धाबा संस्कृती आणि फाउंडेशनमार्फत पैसे देऊन जेवढी कशी दारोडी होतील तेवढी ही ह्या शहरामध्ये, तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे. हे ठेकेदारांचं राज्य, ठेकेदारांचं जंगल राज्य असं पहिला म्हणत होते की मी आल्यानंतर हे करतो, बारामती करतो, तरी ह्यांनी काय केले, भानामती, कागल तालुक्याचं बारामती नाव भानामती इथं निर्माण केलेलं आहे 25 वर्षामध्ये. त्यामुळं इथं आता जे सामान्य जनतेला ज्यांनी हे वेठीस धरायचा जो प्रयत्न केलेला आहे, कारण सामान्य जनता त्याने गृहीतच धरली नाही. कोण पैसेवाला, कोण गाडीवाला, कोण धमक्या, कोण मटकवाला, जुगारवाला, हे यांचे कार्यकर्ते. त्यामुळं सामान्य कार्यकर्ता जो आहे त्याला कसं अडचणीत आणायचं काम या 25 वर्षामध्ये आदरणीय इथल्या लोकप्रतिनिधींना केलेलं आहे.